जम्मू मधील पहलगाम येथे शांततेची शपथ घेतलेल्या पर्वतांच्या कापसासारख्या सारख्या डोंगर रांगा पर्यटकांना आकर्षित करत असतात परंतु अलीकडील दहशतवादी हल्ल्यानं या नैसर्गिक सौंदर्याच्या प्रदेशाला एक गडद छाया घातलेली आहे काल पहलगाम मध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील चार निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर काही जण जखमी झाले या शोक आणि महाराष्ट्र सरकारनं याविषयी त्वरित कार्यवाही केली आहे मृत्यूमुखी पडलेल्या नागरिकांचं पार्थिव आणि जखमींच्या सुरक्षित परतण्याची व्यवस्था करण्यासाठी सर्व त्या उपाययोजना केल्या जात आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं ते म्हणाले की यात घटनेतील प्रत्येक नागरिकाची काळजी घेतली जात आहे कुटुंबियांचा तणाव आणि दुःखाचा सन्मान करत योग्यतेनुसार मदतीचा पुरवठा होईल ते म्हणाले जलद कार्यवाही करत पार्थिव आणि जखमींना उपचार देण्यासाठी आवश्यक व्यवस्था केली आहे याचवेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांची संयुक्त कार्यवाही या व्ह्याड हल्ल्याच्या निषेधार्थ एक आवाज ठरणार आहे या परिस्थितीवर मात करण्यासाठी एकत्र आलेली आपत्ती ताकद आणि एकता हेच आपल्याला पुढे नेईल शोक आणि कडून आम्ही मृतकांच्या कुटुंबियांशी एकात्मते सरकार आणि नागरिक एकत्रितरित्या उभे आहेत एकच संदेश आहे की सुरक्षा आणि न्यायासाठी संघर्ष सुरूच आहे काश्मीरची जी काही घटना झालेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सहा पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्या सहा लोकांचे पार्थिव हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत चार पार्थिव दोन वेगवेगळ्या विमानाने मुंबईमध्ये येणार आहेत दोन पार्थिव हे पुण्यामध्ये येणार आहेत मुंबईमध्ये आशिष शेलारजी आणि मंगलप्रभात लोढाजी हे दोन मंत्री एअरपोर्टवर सगळ्या व्यवस्था पाहत आहेत पुण्यामध्ये मुरली मोहोळजी जे केंद्रीय मंत्री आहेत ते स्वतः लक्ष घालतायत आणि माधुरेताई मिसाळ या एअरपोर्टवर उपस्थित राहतील आणि त्याचं सगळं कॉर्डिनेशन करतील याच्या व्यतिरिक्त आपले जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत गिरीश महाजन हे स्वतः श्रीनगरला पोचतायत तिथे जाऊन जे आपले पर्यटक तिथे आहेत त्यांचं कॉर्डिनेशन आपण करतोय याच्या व्यतिरिक्त ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातनं किंवा एस एम एसच्या माध्यमातनं आपल्याशी संपर्क साधला त्या सगळ्यांच्या व्यवस्था आपण केलेल्या आहेत त्यातले काही लोक आज इंडिगोने एक विशेष विमान ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण त्यांच्या सीट बुक केलेल्या आहेत त्यांना आपण परत आणतो आहोत आज दिवसभरात अजून कोणाकोणाला अशा प्रकारची आवश्यकता आहे परत आणण्याची व्यवस्था करायची आहे याचा सगळा आढावा घेऊन उद्या पुन्हा आम्ही केंद्रीय मंत्री आपले राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती केली आहे की आपण इंडिगोला उद्या एक विशेष विमान त्या ठिकाणी देण्याची किंवा अॅडिशनल विमान विशेषपेक्षा त्यांच्या जे रेग्युलर ट्रीप आहेत त्यापेक्षा एक ऍडिशनल विमान महाराष्ट्रात आणणारं मुंबईला वगैरे येणारं असं त्यांनी द्यावं अशी विनंती करावी आणि त्या ठिकाणी जे काही त्याला आवश्यक तिकीट वगैरे आहेत त्याची व्यवस्था आपण करू तर ते मुरली मोहोळजी ते देखील आहेत त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आता सगळे आपले पर्यटक सुरक्षित आहेत पण एक त्यांच्यात ते एन्झायटी आहे कारण ही घटना घडल्यामुळे आम्हाला परत कसं लवकर जाता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे तर त्यादृष्टीने ज्या ज्या व्यवस्था करता येतील बाय रोड असेल किंवा अजून कुठल्या पद्धतीने असेल तर त्या सगळ्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे मंत्रालयाचं जे आपलं त्या ठिकाणी आपली जी, जी वॉर रूम आहे किंवा आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे त्याही ठिकाणी आपण सगळ्या व्यवस्था आता उभ्या केलेल्या आहेत की ज्या माध्यमातून कोणालाही माहिती द्यायची असेल किंवा घ्यायची असेल तर त्या ठिकाणून घेता येईल जम्मू काश्मीर तिथली जी काही प्रशासन आहे तेही अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करत आहेत त्यांना आम्ही कुठली गोष्ट विचारली तर तात्काळ त्यांच्याकडनं आम्हाला त्याचं उत्तर मिळतं किंवा ते तशा प्रकारच्या व्यवस्था करतात जे काही जखमी आहेत त्यांच्यावर उपचार चाललेले आहेत आणि योग्य प्रकारचे उपचार चाललेले आहेत त्यामुळे जखमींना डॉक्टरनी परमिट केल्यानंतर इकडे आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू त्यांच्या परिवाराला त्याच्या आधी यायचं असेल तर ते देखील आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण पाच लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो अर्थात पैशांनी कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही पण एक आधार म्हणून आपण ते देतो त्यामुळे प्रकारे ती मदत देखील या ठिकाणी करण्यात येईल आणि जे जे काही करणं आवश्यक आहे ते आम्ही करतो मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो शिंदेसाहेब अजितदादा हे देखील त्यांच्या त्यांच्या परीनं पूर्णपणे त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत आणि आपल्या राज्यातल्या पर्यटकांना अतिशय सुरक्षिततेनं इथे परत आणणं याला आता आम्ही प्रायोरिटी दिली चीड आणणार हे अतिशय मला असं वाटतं चीड आणणारं अशा प्रकारची जी सगळी परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये धर्म विचारून या ठिकाणी ज्या प्रकारचा गोळीबार करण्यात आलेला आहे अतिशय निंदनीय आहे कुठेतरी सोसायटीला डिव्हाइड करण्याचा प्रयत्न आहे या देशामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो आहे आणि मला विश्वास आहे देशाचे प्रधानमंत्री मोदीजी याच्या मास्टर माइंडला शोधून काढतील आणि त्याच्यावर अतिशय कडक आणि टोकाची कारवाई होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही अजून एक्झॅक्ट आकडा काही आलेला नाही पण वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आहेत कुठे कोणी आमच्याशी संपर्क केला आम्ही चाळीस लोक आहोत कोणी संपर्क केला आम्ही पन्नास लोक आहोत कारण अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन तर काही नसतं पण आता जसा संपर्क होतोय त्यातनं तो आकडा हळूहळू लक्षात येतो नक्षलवाद्यांच्या विरोधात रोजच कारवाया सुरू आहेत नक्षल्यांचा मला असं वाटतं की गडचिरोलीमध्ये एक मोठं परिवर्तन झालेलं आहे आपण मागच्या काळामध्ये गडचिरोलीमध्ये मायनिंगला परवानगी दिली पोलीस जे आहेत त्यांना आपण एक प्रकारे पूर्णपणे संरक्षण द्यायला लावलं आणि सस्टेनेबली मायनिंग करायचं आणि लोकल कम्युनिटीला सोबत घेऊन मायनिंग करायचं यातनं त्या ठिकाणी देशातला सगळ्यात चांगला ओर आपल्याला सापडला ते मायनिंग सुरू झालं आता त्याच्यावर आधारित खनिज प्रकल्प त्या ठिकाणी तयार होत आहेत आणि देशाची स्टील सिटी म्हणून स्टील हब म्हणून आता गडचिरोली प्रस्थापित होत आहे नक्षलवाद्यांना एक प्रकारे गडचिरोलीने हे दाखवून दिलं की तुमच्या प्रचाराला आम्ही बळी पडणार नाही तुमच्या दहशतीलाही आम्ही बळी पडणार नाही आम्ही विकासाकडे जाणार आहोत हेच गडचिरोलींनी दाखवलं आहे घटना घडली नव्हती परंतु कुठेतरी राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर ही घटना घडते असा काही अँगल असू शकत मला असं वाटतं की आज त्या संदर्भात बोलणं योग्य नाही आहे केंद्र सरकार असो की जम्मू काश्मीरचं सरकार असो आपण सगळे सोबत आहोत आज ही परिस्थिती जी आहे ती आपल्या लोकांवर भारतीयांवर झालेला हल्ला आहे त्यामुळे याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणण्याचं कारण नाहीये हे ठीक आहे की केंद्र सरकारकडे किंवा एलजीकडे जोपर्यंत कारभार होता तोपर्यंत अशा प्रकारचे हल्ले होऊ शकलेले नाहीत पण हा हल्ला जो आहे हा एक प्रकारे भारतीयांवर झालेला हल्ला असल्यामुळे याच्यामध्ये कुठलाही भेद नाहीये केंद्र सरकार आणि संपूर्ण देश हा जम्मू काश्मीरच्या पाठीशी स्थानिकांच्या सहभागाबद्दल असं आहे की या संदर्भात माझ्याकडे कुठली अधिकृत माहिती नाही त्यामुळे ज्या काही तपासी यंत्रणा आहेत ती या संदर्भातली योग्य माहिती वेळोवेळी आपल्याला उपलब्ध करून देतील मला माहिती नसताना मी त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही आहे देवेंद्र